आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी. जागतिक आदिवासी दिनी 6 वर्षीय विद्याला जीवनदान देत 5 दिवस केले मोफत उपचार. मेट्रो मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलची अशी ही कृतज्ञता. मुक्ताईनगरच्या कोथळी येथील क्रीडा संकुलाची अत्यंत दुरावस्था, दुरुस्ती करण्याची क्रीडाप्रेमींमधून मागणी. श्री अंबिका व्यायाम शाळेतर्फे अखंड भारत संकल्प दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. 272 रक्तदात्यांनी केले रक्तदान.
हर जनरेशन की पहली पसंद, स्मार्ट और सुपर स्टाइलिश. 140 किलोमीटर्स की range, full digital display, mobile and GPS connectivity, premium design, आरामदायक सीट, सबसे बड़ा स्टोरेज और सबसे जरूरी बात, जीरो मेंटेनेंस. बुक कीजिए अभी सीका SYD, the big e scooter.
Raver शहरातील मेट्रो मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये वेळेत उपचार मिळाल्यामुळे 6 वर्षीय आदिवासी मुलगी विद्याला जागतिक आदिवासी दिनी जीवनदान मिळाले. मेट्रो मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलने कृतज्ञता दाखवत या आदिवासी गरीब परिवाराकडून हॉस्पिटलचा कोणताही खर्च न घेता 5 दिवस मोफत उपचार केल्यामुळे आई वडील आनंदाने अश्रू गाळू लागले. या सुखद घटनेने उपस्थित परिवाराने मेट्रो मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर शब्बीर शेख यांचे खूप खूप आभार मानले. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवशी पालजवळील शिरीनाका बॉर्डर परिसरात एका आदिवासी कुटुंब मजुरी करत राहत होते. सकाळी यरसिंग बारेला आणि चंदा बारेला यांची 6 वर्षीय मुलगी विद्या अचानक आजारी पडली. तिला प्रचंड ताप येऊन ती बेशुद्ध झाली. आई वडिलांनी तिला तातडीने पाल ग्रामीण रुग्णालयात नेऊन प्राथमिक उपचार करून घेतले. मात्र तिची प्रकृती गंभीर असल्याने तिला पाल ग्रामीण रुग्णालयाने पुढे नेण्यासाठी सांगितले. यामुळे आई वडिलांनी रावेर शहरातील मेट्रो मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी आणले. येथील बालरोग तज्ज्ञ डॉक्टर साजिद खान यांनी बेशुद्ध अवस्थेत असलेल्या विद्यावर तातडीने उपचार सुरू केले. जवळपास 2 तासाच्या प्रयत्नानंतर विद्या शुद्धीवर आली. ती आता सुरक्षित आहे. 5 दिवसानंतर या मुलीची रुग्णालयातून ती बरी होऊन घरी परत निघाली, असे डॉक्टर साजिद खान यांनी सांगितले. विशेष म्हणजे जागतिक आदिवासी दिनाच्या औचित्याने या गरीब आदिवासी मुलीवर मोफत उपचार करण्यात आले, अशी माहिती मेट्रो हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर शब्बीर शेख यांनी दिली. यावेळी बालरोग तज्ज्ञ डॉक्टर साजिद खान, संचालक डॉक्टर शब्बीर शेख, डॉक्टर जतीन अग्रवाल व मेडिकल चालक फौजिया शेख यांच्यासह मेट्रो मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे कर्मचारी उपस्थित होते.
येरसिंग मांगऱ्या बारेला.
आम्ही ना तिकडे गेलतो आपल्या अकोल्यामध्ये, तरी जमानी गेलो, आधी आणलो तर आधी जमा केलो नाही. हॉस्पिटलचे याचे हे घेतलं नाही काही सरांना.
हॉस्पिटलमध्ये काही फी वगैरे घेतली का?
नाही.
मग जिथं नेलं होतं अगोदर तिथल्या हॉस्पिटलला आणि या हॉस्पिटलमध्ये काय फरक वाटला आता?
हा, चांगलं वाटलं ना. आता मुलगी चांगली झाली ना.
चांगली झाली.
आपल्याकडे ही मुलगी आली होती पवरी समाजाची. 6 वर्ष जेव्हा आली होती तेव्हा फिट्समध्ये आली होती आणि बेशुद्ध अवस्थेत आली होती. तिचं निदान केलं आपण आणि तिचं साखर एकदम कमी झालं होतं, सॉल्टमध्ये म्हणजे सोडियम वगैरे कमी झालं होतं आणि तिला मेंदूज्वर होता. त्याच्यासाठी सगळे उपचार आपण केले, अँटीबायोटिक्स आणि बाकी जे गरज लागते ते सगळे दिलं आहे आणि ती रिकवर झाली. रिकवर व्हायला तिला 3-4 दिवस लागले आणि आता पूर्णपणे रिकवर झाली. तिचे ब्लड रिपोर्ट्स पण सगळे चांगले आले आले आहेत. जेवण वगैरे करते, चालायला लागली आहे, तर तिला आज डिस्चार्ज दिलेला आहे. आणि हे सगळं हॉस्पिटलतर्फे सगळं मोफत होतं. तिचं राहणं वगैरे, बिलिंग वगैरेमध्ये त्यांना खर्च आला नाही त्याच्यामध्ये. तर धन्यवाद.
घर बांधताय, मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या new Agarwal agency building material suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ACC, Shri जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता new Agarwal agency building material suppliers, Raver, Navin Savda road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number 9822608970 व 8329674470. श्री अंबिका व्यायामशाळा आयोजित अखंड भारत संकल्प दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर सकाळी 9:30 वाजता रक्तदानाला सुरुवात झाली. यात 50 वेळा रक्तदान करणारे इजे महाजन यांनी रक्तदान केले, तर अंबिका व्यायामशाळा आतापर्यंत 35 वेळा रक्तदान शिबिर आयोजित केले होते. त्यात 7800 रक्तदात्यांनी आजपर्यंत रक्तदान केले आहे. तर 14 ऑगस्ट रोजी 272 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यात 22 महिला तर 250 पुरुषांनी रक्तदान केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपाचे ज्येष्ठ पदाधिकारी सुरेश धनके हे होते. सुरुवातीला भारत माता व बजरंगबली यांच्या प्रतिमा पूजन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. रक्तदात्यांनी केलेले रक्तदान संकलन संजीवनी ब्लड सेंटर, फैजपूर यांनी केले. यावेळी रक्तदात्यांना प्रशस्ती पत्रकही मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषद माजी अध्यक्षा रंजनाताई पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष पद्माकर महाजन, पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल जयस्वाल, माऊली फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर संदीप पाटील, भाजपाचे पदाधिकारी प्रल्हाद पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश पाटील, भाजपा माजी तालुका अध्यक्ष राजन लासूरकर, अंबिका व्यायामशाळा अध्यक्ष भास्कर महाजन, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सचिन पाटील, संचालक गणेश महाजन, BDO Vinod Medhe, गट शिक्षण अधिकारी साहेबराव शिंदे, रावेर शिक्षण संवर्धक संघ अध्यक्ष देवेंद्र मिसर, उपाध्यक्ष डॉक्टर राजेंद्र आठवले, सचिव अक्षय अग्रवाल, संचालक संतोष अग्रवाल, महेश अत्रे, विकास देशमुख, तुषार मानकर, रावेर बस आगाराचे प्रमुख पठाण सर यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी अंबिका व्यायामशाळेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी सहकार्य केले, तर सूत्रसंचालन दीपक नगरे व प्रास्ताविक वासुदेव नरवाडे, तर आभार अंबिका व्यायामशाळेचे अध्यक्ष भास्कर महाजन यांनी मानले.
तिच्या अखंड स्वरूपासाठी तन, मन आणि धन अर्पण करू. धर्म, भाषा, जात, प्रांत यांचा भेद न करता भारतभूमीचे ऐक्य, स्वातंत्र्य आणि सामर्थ्य राखू. अखंड भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अखंड प्रयत्न करू. वंदे मातरम. भारत माता की, भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! महाबचतीची भव्य ऑफर. घरासाठी लागणारा सर्व सामान मिळवा स्वस्त दरात आपल्या वृंदावन सुपर शॉपी. रक्षाबंधन व स्वातंत्र्य दिनानिमित्त महाबचतीची भव्य ऑफर, दिनांक 6 ऑगस्ट ते 16 ऑगस्ट 2025, ज्यात गृहोपयोगी वस्तू, शैक्षणिक साहित्य, इमिटेशन ज्वेलरी, गिफ्ट मटेरियल व कुटुंबाला लागणारे सर्व सामान एकाच प्रशस्त छताखाली. भरपूर व्हरायटी, आकर्षक डिस्काउंटसह सामानाची भव्य रेंज उपलब्ध. तर आजच भेट द्या स्वच्छ व निवडक फ्रेश स्टॉक किराणा मालाचे एकमेव ठिकाण वृंदावन सुपर शॉप, स्वामीनारायण नगर, LIC ऑफिसच्या मागे, सावदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर 8983872523. मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी येथील क्रीडा संकुलाचे अत्यंत दुरावस्था झालेली आहे. या क्रीडा संकुलामध्ये घाणीचे साम्राज्य पसरलेले असून चिखलही झाला आहे. त्यातच पावसामुळे झाडे झुडपेही मोठ्या प्रमाणात झाले असल्यामुळे क्रीडाप्रेमींमधून नाराजीचा सूर व्यक्त होत आहे. या क्रीडा संकुलामध्ये रनिंग व इतर शारीरिक खेळासाठी येणाऱ्या खेळाडूंना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. यासाठी या क्रीडा संकुलाची लवकर दुरुस्ती व्हावी व येथे सुरक्षा रक्षक नेमावा अशी मागणी क्रीडाप्रेमींमधून होत आहे. मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती. धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यानपिढ्यांची परंपरा. आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.